आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की कॉर्न कटलेट किती कुरकुरीत झाले आहेत ते. पावसाळा म्हटला की कॉर्न कटलेट तर झालेच पाहिजे. हे कॉर्न कटलेट अगदी सहज पद्धतीने घरी कसे तयार करायचे, त्याचबरोबर कॉर्न कटलेट तयार करताना मिश्रण हे खूप ओलसर होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघितलेल्या आहेत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कटलेट करताना त्यात बऱ्याचदा कॉर्नफ्लॉवरचा वापर केला जातो, त्यामुळे कटलेट खाताना पिठाळ लागतात. हे टाळण्यासाठी त्याला दुसरा चांगला पर्याय काय असू शकतो हे आपण या व्हिडिओत बघितलेलं आहे. त्याचबरोबर कटलेटसोबत खाण्यासाठी हिरवी चटणीची अगदी सोपी रेसिपी सांगितलेली आहे, पण अगदी चविष्ट आणि कमी वेळात बनणारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे एक मोठी वाटी अगदी कोवळे असे मक्याचे दाणे घेतलेले आहेत. आता आपण एका कुकरमध्ये बटाटे शिजवून घेणार आहोत. तर कुकरमध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि एका दुसऱ्या भांड्यात बटाटे घेऊन कुकरमध्ये ते भांडं ठेवून देऊयात. बटाट्याच्या भांड्यात अजिबात पाणी घालायचं नाहीये. आपण कुकरच्या मीडियम गॅस फ्लेमवर 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मगाशी आपण घेतलेले मक्याचे दाणे आपण कच्चेच मिक्सरमध्ये थोडे जाडसर वाटून घेणार आहोत. खूप त्याची बारीक पेस्ट करायची नाहीये, अगदी मिक्सर बंद चालू करत जाडसर त्याची भरड आपल्याला करून घ्यायची आहे. आता इथे मक्याच्या दाण्यांची छान भरड झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक नाही, अगदी जाडसर याची भरड करून घेतलेली आहे. आता यात आपण मगाशी शिजवून घेतलेले बटाटे घालून घेणार आहोत. मी इथे 2 बटाटे घालून घेते आहे आणि ते आपण किसणीने बारीक किसून घेणार आहोत. तुम्ही हाताने हवं तर मॅश करून घेऊ शकता. आता आपण इथे दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. त्यात आपण एक लहान चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घेऊयात. अगदी अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचालाही कमी हळद घालून घेतलेली आहे. अगदी थोडा हिंग घालून घेतलेला आहे. थोडंसं साधं मीठ आपण घातलेलं आहे आणि थोडं काळं मीठ आपण घालणार आहोत, त्याने अगदी छान चव येते. सोबतच आपण आमचूर पावडर घालणार आहोत. यात लिंबाच्या रसाचा वापर करू नका. थोडी पुदिन्याची पानं आपण घालून घेतलेली आहेत आणि छोटी वाटी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता आपण याला कुरकुरीतपणा येण्यासाठी कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता पोहे मिक्सरला बारीक वाटून त्याची पावडर करून घेतली होती, ती आपण इथे 3 चमचे घालून घेणार आहोत. यामुळे कटलेट खाताना ते आतून मुळीच पिठाळ लागत नाही आणि अगदी रवाळ असं टेक्स्चर कटलेटला येतं. त्याचप्रमाणे मक्याचे दाणे आपण जाडसर मिक्सरला वाटून घेतले होते, त्यात त्याचंही थोडं पाणी सुटलेलं असतं, ते सुद्धा पोह्यांमुळे छान शोषलं जातं आणि कटलेटचं मिश्रण हे खूप ओलसर न होता छान घट्टसर असं होतं आणि त्यामुळे कटलेटला शेप देण्यासाठी खूप त्याचा फायदा होतो. यात आपण थोडी काळी मिरी पावडर घालून घेऊया, मगाशी घालायची राहून गेली होती, त्यानेही खूप छान चव येते. या मिश्रणात आपण शिमला मिरची, गाजर, बीन्स अशा इतर भाज्याही घालू शकतो. आवडीप्रमाणे आपण कुठल्याही भाज्या यात घालू शकतो. आता सगळं मिश्रण हे छान एकजीव व्हायला आलेलं आहे. आता आपण याचे छान एकाच आकाराचे कटलेट करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अगदी छान असं घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे आणि एका लहान डिशमध्ये मी ते तेलसुद्धा घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण चमच्याने थोडं मिश्रण हातावर घेऊन त्याचा एक छोटासा बॉल बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता मिश्रण एवढं छान झालंय की जराही ते ओलसर नाही आणि हाताला अजिबात चिकटत नाहीये. पण अगदी थोडं आपण तेल तळ हाताला लावून घेऊन आणि हलकासा दाब देऊन याला छान असा कटलेटचा आकार देऊन घेऊया. खूप बारीक असं आपल्याला करायचं नाहीये, थोडं मध्यम. तुम्ही बघू शकता कटलेटची आपण या आकाराची जाडी ठेवलेली आहे आणि तुम्हाला हवं तर तुम्ही अजून थोडा मोठ्या आकाराचे कटलेट करू शकता. खूप अति जाड किंवा अति बारीकही ते नको व्हायला. हा अगदी परफेक्ट असा आकार आहे. आता आपण अजून एक कटलेट करून बघूयात. त्याचा अगदी छान असा गोळा करून घ्या. अगदी हाताला जराही ते कुठेही चिकटत नाहीये. तुम्ही बघू शकता खूप छान असं मिश्रण झालं आहे आणि ते आपण त्यात पोह्यांची पावडर घातली त्यामुळे अगदी हे सोयीस्कर होतं. तर नक्कीच तुम्ही यात पोह्यांच्या पावडरीचा वापर करा. कॉर्नफ्लॉवरचा वापर शक्यतो टाळा, कारण त्यामुळे कटलेटची चव ही पिठाळ लागते. तुम्ही बघू शकता दुसरं कटलेटही अगदी छान असं झालेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण इथे सगळ्या मिश्रणाचे कटलेट करून घेऊया. तुम्ही बघू शकता या जाडीचा कटलेट आपण इथे ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास कटलेटचा आकार तुम्ही लहान मोठा करू शकता. आता इथे एका लहान वाटीत मी लहान 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे आणि त्यात आपण थोडं साधं पाणी मिक्स करून त्याची स्लरी बनवून घेणार आहोत. याने आपण कटलेटला कोटिंग करून घेणार आहोत, ज्यामुळे कटलेट तळत असताना त्यात खूप जास्त तेल शोषलं जात नाही. इथे आपण ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तर आता आपण तयार केलेले कटलेट हे कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये अगदी अलगद हे कटलेट बुडवून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस खूप नाजूक हाताने करा.
आता आपण हे कटलेट ब्रेड क्रम्समध्ये थोडं दाब देऊन घोळवून घेऊया. अगदी हलकासा आपण त्याला दाब देऊया, जेणेकरून ब्रेड क्रम्स हे कटलेटला अगदी छान चिकटले जातील. अगदी हलक्या हाताने हे सगळी प्रोसेस करा. तुम्ही बघू शकता अगदी छान असं कोटिंग झालेलं आहे. आता आपण पुन्हा एक कटलेटला कोटिंग करून घेऊया. अगदी स्लरीमध्ये हलक्या हाताने त्याला बुडवून घेऊया आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये हलक्या हाताने त्याला दाब देऊन घेऊया. यामुळे कटलेटची बाहेरील बाजू अगदी क्रंची अशी बनते आणि आतून अगदी रवाळ असं टेक्स्चर कटलेटला येतं. आता आपण सगळ्याच कटलेटला कोटिंग करून घेतलेलं आहे. हे कटलेट आपण फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतो आणि लागतील तेव्हा काढून आपण ते फ्राय करू शकतो. चला तर आपण याला फ्राय करून घेऊयात. इथे मी कढईत अगदी थोडं तेल तापत ठेवलेलं आहे. तेल अगदी छान तापलं की सुरुवातीला आपण त्यात एकच कटलेट तळून बघूयात, म्हणजे आपल्याला कटलेट तेलात सुटत तर नाही ना हे कळेल. आणि अजिबात त्याला चमचा लावायचा नाहीये. थोडे बुडबुडे कमी झाले आणि कटलेट अगदी छान सेट झालं तेलात की मग त्याला हलकसं आपण पलटवून बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा कलर कटलेटला आलेला आहे आणि ते तेलात जराही सुटलेलं नाहीये, जराही ते पसरत नाहीये. तर आपण अजून थोडा वेळ त्याला होऊ देऊया. मीडियम गॅस फ्लेमवर आपण हे फ्राय करून घेणार आहोत. खूप हाय फ्लेम करायची नाहीये आणि अगदी थोड्याच वेळात ते तळले जातात, कारण यात आपण बटाटा बॉईल करून घातलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर कलर आणि अगदी खुसखुशीत असं टेक्स्चर कटलेटला आलेलं आहे आणि त्याचं कोटिंग जराही तेलात निघालेलं नाहीये, तेलही अगदी स्वच्छ आहे. आता आपण याला टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता आपण यात 2 कटलेट घालणार आहोत, कारण एका कटलेटमुळे आपल्याला अंदाज आलेला आहे की आपलं कटलेटचं मिश्रण हे अगदी योग्य असं झालेलं आहे. आता आपण यावरही हलकंसं तेल उडवून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने आपण त्याला पलटवून घेऊया. अगदी तेलाचे बुडबुडे कमी झाले की आपण त्याला पलटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे कटलेट तळले जात आहेत. हे कटलेट आपण मुलांच्या टिफिनसाठी तसेच नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेच्या भुकेसाठी अगदी सहज करू शकतो. कटलेटचा कलर अगदी छान असा हलकासा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे आणि कटलेटचा शेप कुठेही बिघडलेला नाहीये, म्हणजेच कटलेटचं मिश्रण हे अगदी योग्य असं झालेलं आहे. आता अगदी छान गोल्डन ब्राऊन असा कलर कटलेटला आलेला आहे. आता आपण हे कटलेटही टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि असेच सगळे कटलेट आपण तळून घेणार आहोत.
आता आपण लगेचच हिरवी चटणी करूयात. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या निम्मे आपण पुदिना घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या. हे सगळं मिश्रण आपण आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. पुदिना खूप जास्त घालायचा नाहीये, कोथिंबीरीच्या अगदी निम्म्यापेक्षाही कमी पुदिना घाला. 2 हिरव्या मिरच्या, अगदी थोडा लिंबाचा रस ते घालायचा आहे आणि अगदी थोडं साधं मीठ घालूयात आणि थोडं काळं मीठ घालूयात आणि त्याचबरोबर अगदी थोडीशी साखर आपण इथे घालणार आहोत. आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे बर्फ. यामुळे हिरवी चटणी ही अजिबात काळी होत नाही, तिचा रंग अगदी हिरवागारच राहतो, म्हणून हे आवर्जून नक्की घाला. आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊयात. तुम्ही बघू शकता चटणीचा रंग किती सुंदर हिरवा असा आलेला आहे, जराही तो काळपट आलेला नाहीये.
पुदिन्यामुळे चटणीचा कलर हा काळपट येतो, त्यामुळे नक्कीच त्यात बर्फ घाला.
इथे चटणीचा कलर आणि कटलेटचं टेक्स्चर आणि कलर हे अगदी परफेक्ट असे आलेले आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच छान छान रेसिपीज सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.